नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. सुरगाणा तालुक्यातून एक धक्कादायक माहिती समोर येत आहे. सुरगाणा तालुक्यातील गुजरात सीमेवरील तब्बल वीस पेक्षा जास्त गावांमध्ये गेल्या दोन महिन्यापासून जनावरांमध्ये लंपी आणि एफ एम डी आजाराचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर होत आहे. आतापर्यंत सात ते आठ जनावरांचा मृत्यू झाले असल्याची माहिती समोर येते आहे. याबाबत आदिवासी शेतकरी गंभीर चिंता व्यक्त करीत आहेत, कारण जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागाने याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केल्याचा आरोप होत आहे. अनेक गावांमध्ये दररोज या आजाराची नवीन प्रकरणं समोर येत असतानाही पशुवैद्यकीय दवाखाने बंद असल्याची तक्रार शेतकरी करीत आहेत. विशेष म्हणजे पारांगणे येथील सरकारी दवाखाना कायम बंद दिसतो, तर काही वेळा उपचारासाठी आलेले सरकारी डॉक्टर शेतकऱ्यांकडून पैसे मागत असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना गुजरातमधून खासगी डॉक्टर बोलावून उपचार करून घ्यावे लागत आहेत. याशिवाय स्वदेशी फाउंडेशन सारख्या संस्थांनीही डॉक्टर पाठवून जनावरांवर उपचार सुरू ठेवले आहेत. पण शेतकऱ्यांचा सवाल असा आहे की जनावरांचे आजार दिवसेंदिवस वाढत असताना प्रशासन मात्र मुकाट्याने बघ्याची भूमिका का घेत आहे? सुरगाणा सीमेवरील जनावरांना वाचवण्यासाठी प्रशासन आता तरी कोणती ठोक पावले उचलेल याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रखर न्यूजसाठी दीपक बागुल, कळवण.